विधानसभा निवडणुकीसाठी राज्यात वातावरण तापायला सुरुवात झाली. आगामी विधानसभा निवडणूक महायुती ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच नेतृत्वाखाली लढणार असल्याचं यापूर्वीच देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर करून टाकलंय. परंतु महाविकास आघाडीत मात्र अद्याप यावरती एकमत झालेलं नाही. शिवसेना ठाकरे गटाने मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा अशी मागणी लावून धरली होती. त्यावर अद्याप निर्णय झालेला नाही. मात्र अशातच कर्जत जामखेड मतदारसंघात दहीहंडी उत्सवाच्या कार्यक्रमात रोहित पवार भावी मुख्यमंत्री अशा आशयाचे बॅनर झळकले. त्यामुळे राज्यात आता चर्चेला उधाण आलंय. शरद पवार काँग्रेस शिवसेनेला धक्का तर देत नाहीत ना? मुख्यमंत्री पदाबाबत काय म्हणाले शरद पवार? मुख्यमंत्री पदाबाबत काँग्रेसच्या गोटात नेमकं काय शिजतंय? रोहित पवार मुख्यमंत्री पदाची लॉबिंग करतायत का? याबाबतचाच हा एक सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात charcha honarach हे युट्यूब चॅनल. राज्यात विधानसभा निवडणुकीचे ढोल वाजायला सुरुवात झाली. वरिष्ठ पातळीवर जागा वाटपासाठी बैठकाही सुरू झाल्यात. मात्र महायुती आणि महाविकास आघाडीत अजूनही जागा वाटपाचं कोडं सुटलेलं नाही. काही जागांवरून ताणाताणी सुरूच आहे. परंतु असं असलं तरी सध्या ज्या पक्षाचा आमदार तेथील जागा त्याच पक्षाला सोडायची असा फॉर्म्युला दोन्ही आघाड्यांमध्ये निश्चित झाला. त्यानुसार विद्यमान आमदारांनी आगामी विधानसभेसाठी साखर पेरणी सुरू केली. त्यात Ahmednagar जिल्ह्यातील आमदार देखील मागे नाहीत. दरम्यानच्या काळात शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्यात यावा अशी मागणी केली होती. तसंच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीही मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्याची मागणी लावून धरली होती. शरद पवार आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करावा, माझा पूर्ण पाठिंबा असेल असं ठाकरे यांनी विधानही केलं होतं. त्यावर खुद्द शरद पवार यांनी आमच्याकडून कुणालाही मुख्यमंत्री पदात रस नाही असंही विधान केलं. आम्हाला कुणालाही मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करायचं नाही, आम्हाला राज्याच्या सत्तेत परिवर्तन हवं आहे. सत्तेत परिवर्तन करून राज्यातील जनतेला उत्तम शासन देणं ही आमची इच्छा आहे असं पवार म्हणाले. तसंच खासदार सुप्रिया सुळे यांनीही राष्ट्रवादी शरद पवार गट मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नसल्याचं सांगितलं होतं. तर मग प्रश्न पडतो तो Ahmednagar जिल्ह्यातील कर्जत जामखेडमध्ये आमदार रोहित पवार यांचे भावी मुख्यमंत्री असे लागलेले बॅनर.
याच बॅनरबाजीमुळे राज्यात पुन्हा एकदा चर्चेला वाव मिळाला. खुद्द ज्येष्ठ नेते शरद पवार, खासदार सुप्रियाताई सुळे यांनीच मुख्यमंत्री पदामध्ये आम्हाला रस नाही असं सांगितल्यानंतरही रोहित पवार यांच्या समर्थकांकडून भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर झळकले. त्यामुळे रोहित पवार यांचे बॅनर कोणाच्या सांगण्याहून झळकले, या पाठीमागे राजकीय गेम आहे का, याबाबत आता तर्कवितर्क लढवले जात आहेत. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर आमदार रोहित पवार आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. बड्या नेत्यांनी साथ सोडल्यानंतर त्यांच्यावर मोठी जबाबदारी आली. अजित पवार, सुप्रियाताई सुळे यांच्या पाठोपाठ आता रोहित पवार देखील मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आले. जामखेडमधील दहीहंडी कार्यक्रमात भावी मुख्यमंत्री म्हणून झळकलेले बॅनर यावरूनच ते मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये आलेत हे सिद्ध होत आहे. या कार्यक्रमात रोहित पवार यांनी मैं हूँ डॉन या गाण्यावर तुफान डान्स देखील केला आहे. रोहित पवारांनी डान्स केलेला व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालतोय. आता प्रश्न पडतो तो महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा नेमका कोण? उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाचा जाहीर करण्याची मागणी केली. पवारांनी आम्हाला मुख्यमंत्री पदाचा रस नसल्याचं सांगितलं. असं असतानाही रोहित पवारांचे भावी मुख्यमंत्री असे बॅनर मात्र झळकतात. त्यामुळे शरद पवारांचा नेमका काय डाव आहे? पवारांच्या बॅनरबाजीवर ठाकरे, काँग्रेस काय भूमिका घेणार? आता खुद्द शरद पवारच यावर काय स्पष्टीकरण देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. परंतु एकंदरीत रोहित पवारांची कामाची पद्धत, त्यांनी केलेलं कामकाज, राज्यात असलेलं वातावरण आणि एक तरुण राजकारणी म्हणून युवकांमधून रोहित पवार यांना मुख्यमंत्री पदासाठी मोठी पसंती आहे हे देखील तितकंच खरं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.